हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं बिना अस्तरचा हा कटोरी ब्लाऊज आहे, त्याची संपूर्ण शिलाई आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर इथं बघा मी पाठीमागचा पार्ट आहे तो कट केलेला तर घेतलेला आहे. तर 2 इंच इथे गळा रुंदी टाकलेली आहे. त्याच्यानंतर पाठीमागचा गळा आहे तो 10 इंच घेतलेला आहे. आणि बघा वरती 2 इंच गळा रुंदी घेतली होती, खालच्या साईडला मी 2.5 इंचावरती मार्किंग केलं आहे. आणि या पद्धतीने बघा बॉक्स तयार करायचा गळा काढण्यासाठी. तर बघा इथं मी खालच्या साईडला 2.5 घेतलं आणि वरच्या साईडला आपण 2 इंच घेतलेला आहे गळा रुंदी. आणि त्याच्यानंतर बघा या पद्धतीने सिंपल असा मी गोल गळा आहे त्याचा आकार देऊन देते. तर बघा या पद्धतीने आता आपण कटिंग करून घेऊया. तर बघा या पद्धतीने तुम्ही जर नवीन शिकत असाल तर सिंपल असा गोल गळा काढायचा, म्हणजे तुम्हाला पायपिंगला सुद्धा एकदम सोपं वाटेल त्यासाठी. आता बघा इथं मी गळ्याकडून 4.5 इंचावरती मार्किंग केली टक्ससाठी आणि वरती तिथूनच आपल्याला वरच्या साईडने सुद्धा म्हणजे उभा टक्ससुद्धा आपल्याला 4.5 इंचच घ्यायचा आहे. आता बघा या पद्धतीने तुम्ही छापूनसुद्धा घेऊ शकता. मी इथूनच मोजून घेते 4.5 इंच. त्याच्यानंतर आता वरती इथं उभा टक्ससुद्धा आपण 4.5च घेणार आहोत. तर बघा इथं या पद्धतीने आपण मार्किंग करून घेतली. आता तर आपण टक्स शिवून घेणार आहोत आता. तर खाली बघा मी अर्धा इंचावरती मार्किंग करून या पद्धतीने टक्सची इथं शिलाई करायची आहे. तर बघा खालच्या साईडला अर्धा इंच घ्यायचा आहे. तर हे बघा या पद्धतीने एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करून घेतले. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने अर्धा इंचावरती मार्किंग करायची आहे आणि आपल्याला टक्स आहे ते शिवून घ्यायचे आहे दोघं साईडचे. तर बघू शकता या पद्धतीने. तर साधा ब्लाऊज असतो त्याला बघा कापड असतो त्याच्यात आपल्याला कमरपट्टी करायची असते, गळपट्टी सर्व इथं करावं लागतं, यासाठी व्यवस्थित कटिंग करायची आहे. आता इथे बघा मी एक पट्टी घेतलेली आहे. पाठीमागे आपल्याला बघा इथे कमरपट्टी लावायची आहे त्यासाठी. तर इथं डबल फोल्ड होती ती पट्टी, त्यासाठी मी इथं 2 पार्ट करून घेतले तिचे. त्याच्यानंतर बघा एका साईडला असं या पद्धतीने थोडंसं वाळून घेतलं मी आणि शिलाई मारून घेते, म्हणजे आपल्याला पाठीमागे इथं कमरपट्टी लावायला सोपं जाईल त्यासाठी. तर बघा या पद्धतीने पट्टी आहे तिला शिलाई मारून घेऊया आपण. आता इथं बघा जे दोघं साईडचे टक्स आहे आपण खाली आपण शिवलेले आहे ते एका समोर एक करायची आहे. त्याच्यानंतर टीप टाकायची आहे. आणि जिथं बघा आपण टक्स शिवलेले आहे तिथं आपल्याला एक छोटीशी चून घ्यायची आहे, जी आपण कमरपट्टी लावत आहोत तिची. तर जेणेकरून आपली जी पट्टी आहे ती आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड होईल यासाठी. तर या पद्धतीने बघा मी इथं शिवून घेतलेली आहे ती पट्टी. आता वरून परत आपल्याला इथं दाबटीप द्यायची आहे.
तर हे बघा या पद्धतीने, आणि ती पट्टी आहे ती बघा व्यवस्थित फोल्ड करायची आहे. आणि मगाशी बघा आपण पट्टी आहे तिला एका साईडला इथं कोपऱ्यावरती शिवून घेतलेलं होतं, तर त्या साईड ती शिलाईन होती तिच्यावरती मी इथं टीप टाकून घेतली. तर बघा एक्स्ट्राचे इथं कापड होतं ते कट करून घेतलं. आता बघू शकता किती छान आपली इथं कमरपट्टीसुद्धा शिवून झालेली आहे. तर बघा आता इथं पाठीमागचा पार्ट आपला तयार झाला. आता आपण बाही बघूया. तर बघा या पद्धतीने बाही कटिंग केली असेल तर अशी एका बाजूला एक म्हणजे एका समोर एक ठेवायची, म्हणजे आपल्याला दोघं साईडच्या बाह्या व्यवस्थित भेटतील. आता बघा दोघं बाहींवरती मी असे क्रॉसचे खडूने मार्किंग करून घेतली, म्हणजे आपल्याला कळेल कोणत्या साईडला उलटी साईड आहे. आता बघा बाही इथं खालच्या साईडला मी 1-1 इंचावरती मार्किंग करत आहे. तर आपल्याला साध्या बाहीमध्ये 1.5 इंच मार्किंग करायचं असतं, म्हणजे वाढवायचं असतं बाहीमध्ये. तर मी त्या 1.5 इंच वाढवलेलं होतं, तर अर्धा इंच वरती बाही जोडण्यामध्ये जाणार आहे. आणि खालून आपल्याला बघा इथे 1 इंचावरती मार्किंग करायची आहे. तर बघा या पद्धतीने मी पट्टी आहे ती फोल्ड करून घेतली खालून आणि एकदम कोपऱ्यावरती इथं टीप टाकून घेतली. जेव्हा आपण ब्लाऊज शिवून आपला तयार होईल तेव्हा आपल्याला तिथं हा शिलाईन करून ती शिलाईन आहे ती उसवून घ्यावी लागेल. तर या पद्धतीने आता बघा दुसऱ्या साईडच्या बाहीलासुद्धा आपण खालून 1-1 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि या पद्धतीने फोल्ड करूया आपण. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित मार्किंग करायची आणि परत चेक करून घ्यायचं आपण व्यवस्थित आपण बाही लांबी घेतलेली आहे की नाही ते, आणि त्याच्यानंतर इथे टीप टाकायची आहे. तर हे पहा या पद्धतीने व्यवस्थित इथं मी टीप टाकून घेतलेली आहे. आता बाहीसुद्धा आपली रेडी झालेली आहे. इथं बघा हे पाठीमागचे पार्ट आहे, मुंड्याचे आकार आणि वरचे होते ते पुढच्या भागाचे मुंड्याचे आकार होते. आता बघा सर्वात पहिले आपण इथं कटोरी आहे तिला टक्स मारून घेऊया. तर हे बघा दोघांवरती मी इथं खडूने मार्किंग केली, म्हणजे उलटी साईड आपल्याला समजून जाईल. आता या पद्धतीने बघा कटोरी आहे ती फोल्ड करायची. खालून आडवा जो टक्स आहे तो इथे 1.5 इंचावरती घेतला मी आणि उभा टक्स आहे तो तिथूनच बघा 2.5 इंचावरती घेतलेला आहे. तर हे पहा या पद्धतीने कटोरीचं इथं टक्स शिवून घेतला मी. आता दुसऱ्या साईडची कटोरीसुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला टक्स घ्यायची आहे. तर बघा आडवा टक्स इथं मी 1.5 इंच घेतला आणि त्याच्यानंतर तिथूनच आपल्याला अर्धा आपला 2.5 इंच उभा टक्स घ्यायचा आहे आणि या पद्धतीने कटोरीचा टक्स आहे तो शिवून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे पहा दोघं साईडचे इथं कटोरे तयार झाले आपल्या. तर हा ब्लाऊज ना शिवायला फक्त 20-25 मिनटं लागतात, जास्त मेहनत करायची गरज नाही आणि लवकरसुद्धा शिवून होतो. तर बघा या पद्धतीने आता आपण दोघं साईडच्या पार्ट आहे ते व्यवस्थित ठेवून घेऊया, म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता बघा इथं मी क्रॉसपट्टीसुद्धा इथं कट केलेली आहे. तर ती कशी कटिंग करायची त्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ पाहावा लागेल कटिंगचा. तर तो त्याची लिंक आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. आता बघा एक पार्ट मी खालच्या साईडला ठेवलेला आहे आणि कटोरी आहे ती उलट्या साईडने वरती ठेवलेली आहे. आणि इथं बघा कटोरी आणि साईड पार्ट आपण इथं जोडून घेऊया. तर इथं बघा एक टीप टाकून झाल्यावरती लगेच दुसरी इथं शिलाई लगेच मारायची आहे आपल्याला. तर इथं बघा या पद्धतीने आपण दोन टिपा मारून घेतल्या. आता आपल्याला इथं क्रॉसपट्टी जॉईंट करायची आहे. तर बघा इथं डबल फोल्डमध्ये म्हणजे जॉईंट केलेलीच क्रॉसपट्टी मी इथं कट केली होती. तर या पद्धतीने ठेवायचे बघा, हे पहा या पद्धतीने. आणि इथं बघा अर्ध्या इंचावरती मी इथं शिवून घेणार आहे. मार्जिन व्यवस्थित पकडायची या पद्धतीने बघा. आणि बघा कटोरीचे जे टोक आहे त्याला या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून त्रिकोण बनवायचा आहे त्याचा. आणि कटोरी जॉईंट केलेली आहे ती शिलाईसुद्धा त्या साईडला करायची आहे. तर पहा इथं मी या पद्धतीने क्रॉसपट्टी आहे ती जॉईंट केली आणि वरून अजून एक टीप टाकून घेतली बघा. आता अशा प्रकारे आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची आहे, तो कापड होता तो गुंडाळायचा आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक इथं जो दुसरा पार्ट होता क्रॉसपट्टीचा तो आपण या पद्धतीने जे पहिले आपण टीप टाकलेली होती त्याच्यावरती आपल्याला अर्ध्या इंचावरती टीप टाकून घ्यायची आहे. तर पहा खूप सोपी पद्धत आहे साधा ब्लाऊज शिवायची. तर बघू शकते या पद्धतीने मी डबल टीप लगेच टाकली. आता बघा इथं या पद्धतीने आपण मध्ये जो कापड आपण फोल्ड केलेला होता तो या अशा प्रकारे काढून घेऊया. तर बघा इथं जे आपण क्रॉसपट्टी जॉईन केलेली आहे ती इथं बघा दोघं साईडने कवर शिवल्यासारखं झालं इथं. आता बघा इथं व्यवस्थित आपलं इथं क्रॉसपट्टी लावून झालेली आहे. आता इथं ओपन होतं ती बाजू, त्या साईडला सुद्धा मी एक टीप टाकून घेते, म्हणजे आपल्याला हुकलूप पट्टी लावायला सोपं जाईल. तर इथे थोडंसं कापड दिसतो तो सुद्धा मी कट करून घेते. तर बघा किती छान परफेक्ट अशी इथं आपण या पुढचा जो पार्ट होता तो शिवून घेतलेला आहे. आता दुसरा पार्टसुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला इथं शिवायचा आहे. तर बघा इथं मी एक पार्ट खालच्या साईडला ठेवला आणि कटोरी आहे ती उलट्या साईडने ठेवलेली आहे आणि गड्याकडून या पद्धतीने शिवायची आहे आपल्याला. परत एक टीप टाकायची आहे. तर या पद्धतीने बघा व्यवस्थित धागे वगैरे लगेच कट करायचे आहे. तर हा ब्लाऊज कस्टमरचा होता आणि त्यांना एकदम व्यवस्थित परफेक्ट फिटिंगमध्ये बसलेला आहे. तर या ब्लाऊजची आपण पायपिंगसुद्धा करणार आहोत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता बघा या पद्धतीने मी क्रॉसपट्टी जॉईंट करून घेते. आता कटोरीचं टोक होतं ते या पद्धतीने फोल्ड केलं मी आतल्या साईडला आणि वरून बघा या पद्धतीने अर्ध्या इंचावरती आपण क्रॉसपट्टी शिवून घेणार आहोत. डबल टिप लगेच टाकायची. त्याच्यानंतर बघा त्या साईडला जसं आपण केलं तसं त्याच पद्धतीने आपल्याला या पार्टलासुद्धा त्याच पद्धतीने असं गुंडाळायचं आहे. तर हे पहा या पद्धतीने व्यवस्थित असं टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर आपण जो कापड गुंडाळलेला आहे तो त्याच्यावरती शिलाई जाणार नाही याची काळजी घेत आपल्याला इथं टीप टाकायची आहे, कारण आपण आतल्या साईडला तो फोल्ड केलेला होता त्यासाठी. आता इथं बघा परत एक टीप टाकून घेते मी. आता बघा इथं पलटून घेऊया आपण. तर पहा इथं व्यवस्थित आपलं पुढचा जो पार्ट होता दुसऱ्या साईडचा सुद्धा इथं शिवून तयार झालेला आहे. तर पहा या पद्धतीने परफेक्ट असा आलेला आहे. इथे एक टीप टाकून घेऊया कोपऱ्यावर. या पद्धतीने एक्स्ट्राचं इथं धागे वगैरे असतील ते आणि कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर हे पहा या पद्धतीने इथं एक्स्ट्राचं उरलेलं आहे ते मी कट करून घेते. कटिंग करताना आपण एक्स्ट्राचं घेतलेलं होतं ते त्यासाठी. तर हे पहा एकदम परफेक्ट आलेलं आहे. आता इथं बघा आपण गळ्याची कटिंग केली होती तर तो पार्ट घेतलेला आहे मी. आणि इथं मी बघा हुक्स पट्टी जी असते ती लूप्स पट्टी ती पट्टी लावणार आहे इथं या साईडला. तरी मला म्हणजे मी 2 इंचाची पट्टी घेत असते, 1.75 किंवा 2 इंचाची, तर इथं जास्त होते त्यासाठी बघा या पद्धतीने मी खडूने मार्किंग करून घेते आणि त्याच्यानंतर इथे लाईन ओढून आपण एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करून घेऊया. तर इथं बघा या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आता बघा वरची जी साईड होती तिला आतल्या साईडला फोल्ड केलं मी आणि डबल फोल्ड करून ही पट्टी आपल्याला जॉईंट करायची आहे. तर हा पार्ट जो होता तो मी उलट्या साईडने ठेवलेला आहे. आणि इथं बघा पाव इंचावरती मी इथं शिलाई मारून घेते, कारण ही पट्टी जी आहे ती आपल्याला वरच्या साईडने फोल्ड करायची आहे यासाठी. आता परत एक इथं दाबटीप द्यायची आहे आपल्याला फिनिशिंगसाठी. तर बघा व्यवस्थित असं आपल्या या साईडला ही पट्टी फोल्ड व्हावी यासाठी. तर बघा ही पट्टी जी आहे मी फोल्ड केलेली आहे लूप्स पट्टी, तर ही साधारण फोल्ड केल्यावर 1 इंचाची तरी हवी. म्हणजे काय होतं की पुढचे हुक आपण जेव्हा शिवतो म्हणजे ब्लाऊज घालतो तेव्हा हुक बटन लावतो तर आतल्या साईडला म्हणजे मध्यभागी असं गॅप होतो, तसं होत नाही त्यासाठी. आता दुसऱ्या साईडला आपल्याला हुक पट्टी लावायची आहे. तर ही मी साधारण 1.5 इंचाची ही पट्टी घेत असते. तर बघा ही डबल फोल्ड करायची आहे हिलासुद्धा आपल्याला. आणि त्याच पद्धतीने बघा वरच्या साईडला आपल्याला इथे बघा 1.5 इंचमध्ये एक लाईन कमी आहे. आता हिलासुद्धा बघा वरच्या साईडने मी फोल्ड केलं आणि या पद्धतीने इथे तिरकस वाटतंय ते कट करून घेते. आता ही पट्टी आहे ती सरळ बाजूने ठेवायची आहे आपल्याला. तर पहा या पद्धतीने आणि इथे पाव इंचावरती शिवून घ्यायची आहे, कारण ही आतल्या साईडला फोल्ड होते त्यासाठी. आता बघा दाबटीप ही या पट्टीलासुद्धा आपल्याला दाबटीप द्यायची आहे फिनिशिंगसाठी.
तर पहा या पद्धतीने दाबटीप देऊन द्यायची. त्याच्यानंतर बघा ही पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून एकदम कोपऱ्यावरती टीप टाकायची आहे आपल्याला. हे बघा या पद्धतीने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे तसं एक्स्ट्राची इथे पट्टी मी कट करून घेते. आता बघा दोघं पार्ट व्यवस्थित एकमेकांवरती ठेवायची या पद्धतीने. आणि तुम्ही गळा हवा असेल तसा तुम्ही या पद्धतीने लहान मोठा करू शकता. आता गळा जर आपण तुम्हाला मोठा करायचा असेल तर फक्त बघा खालच्या साईडला मी जसा आकार देते इथं कटोरीला तेवढाच कट करायचा आहे. आपण जर वरच्या साईडने जर कट केलं तर हा जो बिना अस्तरचा ब्लाऊज आहे तर याचं काय होईल की शोल्डर जे आहे ते पुढच्या साईडने उतरेल. तर तसं होऊ नये यासाठी बघा फक्त कटोरीचा आकार होता तोच फक्त मी इथं कट केलेला आहे, वरच्या साईडला कुठलेही कटिंग केलेली नाही मी. तर पहा इथून फक्त एवढाच गळा इथपर्यंत कट करायचा आहे. आता इथं बघा आपल्याला पहिले ब्लाऊजची फिटिंग करायची आहे, त्याच्यानंतर आपण याची इथं पायपिंग करणार आहोत. तर इथं बघा 0.75 इंचावरती मी शोल्डरची मार्किंग करून घेते गळ्याकडून साईडकडे आणि या साईडला अर्धा इंच. तर या पद्धतीने आपल्याला मार्किंग करून शोल्डर जॉईंट करायची आहे. तर हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, दोरी वगैरे काही लावणार नाही आपण, त्यासाठी याला या पद्धतीने जॉईंट करायचं आहे, म्हणजे शोल्डर उतरणार नाही आपले यासाठी. आता बघा शोल्डर जॉईंट झाल्यावरती आपल्याला एक्स्ट्राचा पार्ट असेल तर तो चेक करायचा आहे, कमी जास्त असेल तर तो कट करून टाकायचा. तर इथं बघा व्यवस्थित आलेला आहे. फक्त इथं बघा शोल्डरची पट्टी होती ती इथं थोडीशी जास्त वाटत होती, तर मी इथं कट करून घेते. हे बघा किंचित थोडीशी एक लाईन जास्त होतं. आता दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपण शोल्डर जॉईंट करूया. तर पहा या पद्धतीने 0.75 इंचावरती मी मार्किंग करून घेतली. हो तर तुम्ही बघा या साईडला आपण चेक केलं होतं त्या साईडने, तसंच इथं मार्किंग करायची आहे. हे बघा या पद्धतीने, आणि एक टीप टाकून घ्यायची, एक दोन टिपा एक्स्ट्राच्या टाकायच्या, म्हणजे आपलं शोल्डर जे आहे ते उसवणार नाही यासाठी. तर बघू शकता या पद्धतीने मी टीप टाकून घेतली. आता फिटिंगच्या साईडने सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. तर इथे थोडंसं किंचित मला जास्त वाटत होतं ते मी कट केलं. इथे फिनिशिंगसाठी आकार व्यवस्थित देऊन घेऊया. इथे सुद्धा थोडंसं जास्तीचं वाटत होतं ते मी इथं कट करून घेते. तर या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात आपण ब्लाऊज फिटिंग करताना जर चेक नाही केल्या तर ब्लाऊज जो आहे तो बिघडतो. त्यासाठी पहिले चेक करायचं, त्याच्यानंतरच बाही वगैरे चेक इथं जोडायची आहे. आता बघा पाठीमागचा पार्ट वरती घेतलेला आहे मी, त्यासाठी बाहीसुद्धा आपल्याला तशीच घ्यायची आहे. तर बघा बाही जोडतानासुद्धा पहिले चेक करायची बाही कमी जास्त आहे की नाही, नाही तर मुंड्यामध्ये काय होतात खालीवर आपण शिलाई मारतो तेव्हा खालीवर ती शिलाई राहते, तर तसं होऊ नये यासाठी चेक करायचं आहे. आता बघा बाहीचं सेंटर काढलं मी आणि ज्या ठिकाणी आपण इथं बघा शोल्डर जॉईंट केलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला हे मार्किंग केलेली आहे बाहीला, ते ठेवायचं आहे.
आणि एका साईडची बाही इथं आपल्याला अर्धा इंचावरती शिवून घ्यायची आहे. तुम्ही पाव इंच मार्जिन घेत असाल म्हणजे तर तेवढं मार्किंग करून इथं शिवून घ्यायची आहे, बाही म्हणजे जोडायची आहे. मी इथे अर्धा इंचावरती शिवून घेते. तर दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने मी इथं पलटवून घेतली बाही आणि या पद्धतीने मी शिवून घेते. तर बघा या पद्धतीने व्यवस्थित हळूहळू इथं आपल्याला बाही जॉईंट करायची आहे. आणि त्याच्यानंतर बघा एक पूर्ण इथं बाहीला परत एक टीप टाकून घ्यायची आहे. तर हे बघा आपली एकदम फिनिशिंगमध्ये बाही इथं रेडी झालेली आहे. आता आपल्याला बाहीला सरळ बाजूकडून एक टीप टाकायची आहे सरळ बाजूने. तर एकदम कोपऱ्यावरती मी इथे टीप टाकून घेते. तर हे पहा या पद्धतीने व्यवस्थित इथे टीप टाकून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा कापड दिसतोय तो मी इथं कट करून घेते. तर बघा इथे थोडंसं तिरकस वाटत होतं मला, त्यासाठी मी या पद्धतीने टीप टाकून घेतली. एक्स्ट्राचा कापड आहे तो मी इथे कट करून घेते. धागे वगैरे निघालेले राहिले का कट करून घ्यायचे, तेवढ्यात आपला ब्लाऊज जो आहे तो फिनिशिंगमध्ये दिसतो. आता दुसऱ्या साईडची बाहीसुद्धा त्याच पद्धतीने पहिले चेक करायची, त्याच्यानंतर जोडायचं आहे. तर इथं बघा इथंसुद्धा थोडंसं जास्तीचं कापड होतं त्यासाठी. आता इथं बघा बाहीची सेंटर काढायचं आणि जे जिथं आपण शोल्डर जॉईंट केलेलं आहे त्या ठिकाणी या बाहीला ठेवायचं आहे. खडूने मार्किंग केलेलं आहे आपण ते, आणि या पद्धतीने अर्धी अर्धी बाही आपल्याला जॉईंट करायची आहे. तर बघा किती छान सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल आणि काही डाऊट आले असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि तुमची जर बाही बघा जोडताना कमी पडत असेल तर बाहीचे सुद्धा व्हिडिओ मी टाकलेले आहे. पेपर पॅटर्न सहितच मी बाहीचे व्हिडिओसुद्धा टाकत असते, तर तुम्ही तो नक्की बघा, म्हणजे तुम्हाला बाही जोडताना कुठेही कमी पडणार नाही. तर या पद्धतीने बघा बाही जोडून घ्यायची. बाही कटिंगची सुद्धा खूपच सोपी पद्धत आहे, म्हणजे नवीन जरी तुम्ही शिकत असाल तर तुम्हाला सहज जमेल अशी. तर हे बघा डबल टिप लगेच टाकून घेतली मी इथं. या ब्लाऊजचं कटिंगचा व्हिडिओ आहे त्याचा मी लिंक जी आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर इथं बघा थोडीशी बाही जास्त वाटत होती मला, त्यासाठी मी इथे टीप टाकून घेतली एक. आता एकदम कोपऱ्यावरती इथे टीप टाकून घेते, म्हणजे आपली फिटिंग झाल्यावर ब्लाऊज एकदम फिनिशिंगमध्ये दिसेल त्यासाठी. आता बघा ब्लाऊजला पलटवून घेऊया आपण दोघं साईडने व्यवस्थित.
आणि इथं बघा एकदम कोपऱ्यावरती टीप टाकायची आहे. आपण जशी सरळ बाजूने एक टीप टाकली होती त्याच टीपला लागून थोडंसं किंचित असं पाव इंचावरती टीप टाकायची आहे. तर पहा या पद्धतीने मी टीप टाकून घेतली आणि शिलाई लोक करायची आहे. जिथून सुरुवात केली तिथं आणि जिथं संपवते शिलाई तिथपर्यंत. आता इथं बघा दंडघेरचं माप टाकायचं आहे 5.5 इंच आणि 32 साईजचा हा ब्लाऊज होता. तर बघा इथं 8 इंच आहे, ते छातीचा चौथा भाग घेतला. इथं खालच्या साईडला बघा 1.25 इंचावरती मार्किंग करायची आहे, कारण आपण 1.5 इंच इथं शिलाई मार्जिन घेतलेली होती. तर आपण पाव इंच म्हणजे पाव इंचपेक्षा कमी अंतर घेतलेलं होतं शिलाई मारताना, तर ते मायनस करायचं आणि इथं 1.25 इंचावरती टीप टाकायची आहे खालच्या साईडला. आणि एक्स्ट्राचे बघा 2-3 टिपा एक्स्ट्राच्या टाकून घ्यायच्या. इथं बघा पेपर कटिंग करताना मी फिटिंगच्या साईडला 1.5 इंच मार्जिन सोडत असते, तर तेवढी भरपूर होते कटोरी ब्लाऊजला. तर इथं बघा एक्स्ट्राचे 4-5 टिपा टाकायला भरपूर जागा राहते, तर सहज आपण इथं या पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग करू शकतो. आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने बघा एकदम कोपऱ्यावरती टीप टाकणार आहोत. तर बघू शकता इथं या पद्धतीने मी एकदम कोपऱ्यावरती टीप टाकून घेते. तर तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग जमत नसेल किंवा सरळ रेषेत तुमची फिटिंग येत नसेल तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आता बघा दंडघेर इथं 5.5 इंच आणि इथं छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे 8 इंच आणि खालच्या साईडला बघा मी इथं 1.25 इंचावरती मार्किंग केली. तर या पद्धतीने आता बघा लाईन ओढून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण जी खडूने मार्किंग केलेली आहे त्याच्यावरती टीप टाकणार आहोत. तर हे बघा या पद्धतीने तेवढीच व्यवस्थित फिटिंगसुद्धा आपली व्यवस्थित येते. 2-3 टिपा बघा मी एक्स्ट्राचे टाकून घेते इथं. तर आजच्या व्हिडिओबद्दल काय तुम्हाला डाऊट असतील किंवा काय समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर बघा इथे या पद्धतीने मी 2-3 टिपा एक्स्ट्राचे टाकून घेतलेले आहे. आता आपण पायपिंग करणार आहोत ब्लाऊजची. त्याच्या आधी बघा ब्लाऊज आपण सरळ बाजूने करून फिरवून घेऊया. तर हे बघा या पद्धतीने आपला इथं ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर बघा किती परफेक्ट असा आलेला आहे आपला ब्लाऊज, पाहू शकता तुम्ही. तर बघा इथं मी एक 1.5 इंचची पट्टी घेतलेली होती, तिरकस धाग्यात कट केलेल्या पट्टी आहे त्या आणि एकमेकांना जोडून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर बघा इथं अर्धा इंच फोल्ड केली ती पट्टीला आणि या पद्धतीने एक टीप टाकून घ्यायची आहे. तर हे पहा या पद्धतीने एक टीप टाकून घ्यायची आणि एक्स्ट्राचे जे कापड दिसत आहे ते इथं मी कट करून घेतले बघा, म्हणजे आपल्याला पायपिंग करताना काही अडचण येणार नाही. आता इथं बघा पायपिंग करताना गड्याकडील साईडला मी इथं अर्धा इंच पट्टी सोडून दिली. आणि त्याच्यानंतर बघा इथं जिथं आपल्याला गोल राऊंड येतो तिथं आपल्याला फक्त पट्टीला ओढायचं आहे आणि जास्त न ओढायचं आहे, किंचित थोडंसं असं, आणि जसं आहे तसं इथं पट्टीला जॉईंट करून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी जिथं गोल राऊंड येतो तिथं पट्टीला थोडंसं ओढते आणि बाकी साईडला जसे आहे तसे ठेवून मी इथं शिवून घेते ती पट्टीला. तर पहा इथं पाव इंचपेक्षा कमी अंतर घ्यायचं इथं शिवताना. आता या साईडलासुद्धा मी अर्धा इंच पट्टी सोडली. आता बघा व्यवस्थित या पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे, दोघं साईडची बरोबर येत आहे की नाही, नाही तर मग काय होईल की आपले पुढचे जे हुक आणि लूज पट्टी लावले आपण त्या खालीवर होतील. तर ते चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर बघा या पद्धतीने ती पट्टी आहे ती नखाने प्रेस करून घ्यायची व्यवस्थित. आता बघा जशी हवी आहे तशी तुम्ही इथं पायपिंग करू शकता. तर मी इथं या पद्धतीने पट्टी आहे ती फोल्ड केली आणि थोडी थोडी इथं कापड धरते मी इथं पायपिंग करून घेते. तर बघा खूप सोपी पद्धत आहे ब्लाऊज शिवण्याची आणि कटिंगची सुद्धा खूपच सोपी पद्धत आहे. तर या ब्लाऊजची तुम्हाला पेपर कटिंग पाहायची असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. पुढचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला तुमच्याजवळ तो व्हिडिओ पोहोचवताना काही अडचण येणार नाही यासाठी. आता बघा इथे या पद्धतीने थोडं थोडं आपण कापड धरत इथं ब्लाऊजची आहे ती पायपिंग करून घेणार आहोत. तर पहा इथं या पद्धतीने व्यवस्थित इथं मी पायपिंग करून घेतली. तर पहा इथं आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर प्लीज आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमचे फ्रेंड्स असतील त्यांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.